श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आयुष्यात जास्त टेन्शन घ्यायचं नाही, आयुष्यात जास्त टेन्शन घ्यायचं नाही. येणाऱ्याला welcome आणि जाणाऱ्याला गर्दी कम असं म्हणायचं आणि सोडून द्यायचं, बरोबर का नाही? तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रात्रीच्या जेवणामध्ये झटकीपट काय बनवायचं ते तुम्हाला शेअर करणार आहे. जे की मी जे बनवते ते तुमच्यासोबत शेअर करते. आता 2 मोठ्या वाट्या भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे बेसन घातलेलं आहे. आता यामध्ये खूप सारे तीळ घातलेले आहेत, जिरे घातलेले आहेत, हळद घातलेली आहे आणि धनेपूड घातलेली आहे. 2 चमचे धनेपूड घातलेली आहे. तुम्हाला पाहिजे ते मसाला यामध्ये घालू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. 1 गाठी लसण आणि 4-5 हिरव्या मिरच्या मीठ टाकून वाटून घेतलेला आहे. आणि इकडं 2-4 कांदे छान असे बारीक चिरून घेतलेले आहेत. सगळी तयारी करून घेतलेली आहे. बघा, रात्रीच्या जेवणामधलाच प्रश्न पडतो की रात्रीच्या जेवणात काय करायचं काय नाही. आता हे कांदा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि इकडं खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. तरी पण कोथिंबीर कमी पडलेली होती, आणखीन पाहिजे होती यामध्ये कोथिंबीर. तर मी जितकी होती घरामध्ये तेवढी घेतलेली आहे. एकदम बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे सगळे पिठं एकत्र मिक्स केलेले आहेत आणि त्यामध्ये जे काही साहित्य होतं ना ते सुद्धा मिक्स केलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून याचा उंडा तयार करायचा आहे. हळद घातलेली आहे. आता मी मीठ थोडंसं कमी घालणार आहे, कारण की ठेचा वाटते वेळेस मी भरपूर मीठ घातलेलं आहे. तर आता एक टिप्स सांगते तुम्हाला. आपण ज्यावेळेस कच्ची मिरचीचा ठेचा वाटतो किंवा दुसरा पण भाजलेल्या मिरचीचा पण ठेचा वाटतो ना, तेव्हा काय करायचं, आपण मीठ टाकून वाटायचं, जेणेकरून मिरची नाही का पटकन वाटली जाते. आणि असाच नुसत्या मिरच्या वाटत बसला तर खूप वेळ वाटायला लागतो. तर थोडंसं मीठ टाकलं ना झटकीपट वाटल्या जातो ठेचा. हे बघा, अशा पद्धतीनं अगोदर मिक्स करायचं आहे, कारण कांदा आहे, कोथिंबीर आहे, कांद्याला पाणी सुटतं आणि ज्वारीचं पीठ आहे. आपण यामध्ये गव्हाच्या पिठाचा अजिबात वापर केलेला नाही, फक्त ज्वारीच्या पिठापासूनच आपण कोथिंबीरचे थालीपीठ करणार आहोत. तुम्ही 3 मिसळीच्या पिठाचे, भाजणीच्या पिठाचे थालीपीठ पाहिलेले आहेत, आता हे पण पहा. खूप टेस्टी लागतात बरं का, खूप. आमच्या घरच्यांना तर सगळ्यांना आवडतं. असं नवनवीन काय करून खाऊ घातलं ना मस्त आवडीने खातात आणि पोटभर जेवण करतात. आता ह्यांनी बघा सगळ्यांनी पोटभर खाल्लेलं आहे. मी गरमागरम करून देत होते आणि ते खात होते. आता इतका उंडा मळून घेतलेला आहे तयार करून, इतका उंडा पूर्ण फिनिश झालेला होता. तर आता मी उंडा थोडं थोडं पाणी घालून करून घेतलेला आहे. जास्त घट्ट पण उंडा करायचा नाही आणि जास्त पातळ करायचं नाही, कारण ज्वारीचं पीठ आहे, यामध्ये कांदा टाकलेला आहे, कांद्याला पाणी सुटतं आणि वरचेवर ज्वारीचं पीठ पातळ होतं. गव्हाचं पीठ वापरलेलं नाही, त्यामुळे आपल्याला पाणी अजिबात थोडंसं कमीच घ्यायचं आहे, थोडा घट्ट उंडा करायचा आहे.
आता एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, रुमाल होता त्याचा मी फाडून घेतलेला आहे आणि ओला करून घेतलेला आहे. चॉपिंग बोर्डवर ठेवलेला आहे. छोटासा उंडा घेतलेला आहे आणि त्याचं मस्त असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. धपाटं जे असतं ना पातळ करतो आपण आणि थालीपीठ आपण थोडंसं जाडसर करतो. मी काय करीत होते, डायरेक्ट तव्यावर लावलेलं होतं, पण तव्यावरून उलथत नव्हतं. ॲल्युमिनियमच्या तव्यावर केलं होतं अगोदर, उलटलं नाही म्हणून मी नॉनस्टिक तवा घातलेला आहे आणि मग कपड्याचा वापर केलेला आहे. आता हे थापून झाल्याच्यानंतर यावर थोडेसे तीळ घातलेले आहेत. खायला छान लागतं आणि तीळ आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. सध्या हिवाळा आहे आणि खूप कडकडीत थंडी पडत आहे, त्यामुळे तीळ तर खायलाच पाहिजे. आपले हाडं मजबूत राहतात, कॅल्शियम वाढतं, त्यामुळे तिळाचा वापर जेवणामध्ये केलाच पाहिजे. रोजच्या भाजीमध्ये सुद्धा याचा तिळाचा कूट वापरला पाहिजे. आता थालीपीठ मी टाकून घेतलेलं आहे आणि जे खुली भाग होते ना त्यावरून सुद्धा थोडेसे तीळ लावून घेतलेले आहेत. मुलगा म्हणत होता, मुलगी म्हणत होती, तू हे तीळ लावायची मस्त आयडिया काढलीस म्हणे. मी म्हणलं हो गं, शरीराला चांगलं असतं, आपल्या खाल्लेलं चांगलं असतं आणि मुलं असे तीळ वगैरे खात नाहीत, त्यामुळं मी अशा पद्धतीनं त्यांना खाऊ घालीत असते. हे बघा, थालीपीठ तयार झालेले आहेत आणि आता मी लावून घेत आहे. तर माझ्या एका हातामध्ये मोबाईल धरलेला आहे आणि एका हाताने मी थालीपीठ टाकत आहे, कारण की माझा ड्रायफ्रूट खराब झालेला आहे. तसे तर ड्रायफ्रूट माझे खूपच खराब व्हायला लागलेत आणि चांगल्या क्वालिटीचा मला भेटच ना, त्यामुळं खराब व्हायला लागलेत. हे बघा, इतकं पीठ राहिलेलं आहे. मी गरमागरम करून देत आहे आणि ते खात आहेत. पहिलं ताट गेलेलं आहे मिस्टरांकडं. आमच्या इथं पहिला जे नैवेद्य आपण देवाला वाढतो ना, तसंच पहिला नैवेद्य नवरोबालाच जातो आणि तेच खातात, तेच खाऊन सांगतात की कसं झालेलं आहे. त्यांना मी 4 वेळेस विचारत असते, साहेब कसं झालं, कसं झालं. मग त्यांनी कुठं हळूच सांगतात, एक नंबर झालं दैवशाला म्हणून. मग मला थोडंसं बरं वाटतं, खरंच वाटतं की आपण इतकी मेहनत केली, आपल्या मेहनतीला फळ मिळालेलं आहे. पण एकदा ना तुम्ही अशा पद्धतीनं थालीपीठ करून बघा, खरंच खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. आपण प्रवासातसुद्धा नेऊ शकतो, मुलांना डब्यालासुद्धा देऊ शकतो. आणि काहीच साहित्य नाही, सगळं आपल्या घरामध्ये साहित्य असतं, फक्त कोथिंबीर खूप सारी वापरायची आहे. असेच मी वेगवेगळ्या पद्धतीचे थालीपीठ, धपाटे तुम्हाला शेअर करणार आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही माझे व्हिडिओ पाहत नसाल तर नक्की पाहत जा, मोठे व्हिडिओ पाहत जा आणि मराठी चॅनलला सपोर्ट करा. चला, सगळ्यांचं झालेलं आहे. आता मी हे ताट माझं आहे, मी माझ्यासाठी वाढून घेतलेलं आहे. मी घेतलेला आहे दही, साखर आणि वराडी ठेचा घेतलेला आहे आणि 2-3 धपाटे घेतलेले आहेत. मस्त आता खाणार आहे, एन्जॉय करणार आहे. कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye. Shri Swami Samarth.